नमस्कार, मी तुमच्या हक्काचा, नाशिककरांच्या हक्काचा Rohan Deshpande. आत्ताचा जो व्हिडिओ आहे हा खास करून शिखरेवाडी मैदान या संदर्भातला आहे. माझे सर्व अधिकारी, नाशिक महानगरपालिकेचे प्रमुख अधिकारी यांना विनंती आहे की आपण या गोष्टीची दखल घ्यावी. शिखरेवाडी मैदानामध्ये आज अनेक नागरिकांचे फोन येत आहेत, अनेक वयोवृद्धांचे फोन येत आहेत, अनेक ज्येष्ठ नागरिकांचे फोन येत आहेत की शिखरेवाडी ग्राउंड ही कचरा कुंडी झालेली आहे. तुम्ही स्वतः या शिखरे ग्राउंडवर जर कोणी गेलं तर तिथे जागोजागी साचलेला कचरा, प्रमुख जॉगिंग ट्रॅकवरती उडणारी धूळ आणि तिथे जे झाडं लावले त्यांना गेल्या 15 ते 20 दिवसापासून पाणी नसल्यामुळे शिखरेवाडी ग्राउंडची परिस्थिती फार बकाल होत चाललेली आहे. हा प्रश्न वेळोवेळी आम्ही संबंधित अधिकाऱ्यांसमोर मांडलेला आहे, पत्रव्यवहार केलेला आहे, विनंत्या केलेल्या आहेत, परंतु तरी देखील या गोष्टीवरती कानडोळा होतोय. प्रशासन या गोष्टीकडे लक्ष द्यायला तयार नाहीये. अनेक नागरिक या दृष्टिकोनातून मागणी करतायत की आम्हाला शिखरेवाडी ग्राउंडचा व्यवस्थित विकास करून द्या, कमीत कमी पाणी मारा, जॉगिंग ट्रॅक स्वच्छ करून द्या, तिथे स्वच्छता करू नये, तिथे पाण्याची व्यवस्था नाहीये. अशा पद्धतीमध्ये नाशिकवरचे जे प्रमुख समजणारं शिखरेवाडी मैदान आहे ते आज खऱ्या अर्थाने वाईट परिस्थितीतून चाललेलं आहे. मी स्वतः Rohan Deshpande माझ्या वतीने यासाठी वेळोवेळी प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांना यश येईल अशी अपेक्षा बाळगून आम्ही आहोत. परंतु एवढ्या वेळेस विनंती करून, एवढ्या वेळेस पत्रव्यवहार करून जर या शिखरेवाडी मैदानामध्ये प्रत्येकजण हे माझं डिपार्टमेंट, हे त्याचं डिपार्टमेंट, हे त्याचं डिपार्टमेंट अशी जर खेळी खेळत असेल आणि नागरिकांना वेड्यात काढण्याचे जर धंदे करत असेल तर मला असं वाटतं खास करून या विषयासाठी आम्हाला पुढे मोठे पावलं उचलायला लागतील. यामुळे कदाचित तुमचे मन दुखले जाण्याची शक्यता आहे. तर या सगळ्या गोष्टी होऊ नये यासाठी मी तुम्हाला विनंती करतो, एवढ्या 26 जानेवारीच्या शिखरेवाडी मैदानाची व्यवस्था, तिथे असणाऱ्या झाडांना पाणी, जॉगिंग ट्रॅकची स्वच्छता, तिथे पडणारा कचरा, प्रमुख दर्शनी भागामध्ये साचलेला कचरा आणि तिथे पाण्याची व्यवस्था, या सगळ्या गोष्टी आपण करून द्या. अन्यथा नाशिक महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत सौ खैत्री मॅडम यांना येणाऱ्या काळात आम्ही भेट घेऊ आणि जर त्यांच्याकडनं हा प्रश्न सुटला नाही तर एक मोठं जनआंदोलन या ठिकाणी नागरिकांच्या वतीने उभं करू. जनआंदोलनाची दिशा ही खत्री मॅडमच्या भेटीनंतर स्पष्ट होईल आणि याची तुम्ही खात्री बाळगा की जर आपण येणारा प्रश्न जर हा तुम्ही जर सोडत नसाल तर येणाऱ्या काळामध्ये या विषयामध्ये फार मोठ्या चर्चा रंगतील आणि या डिपार्टमेंटला संपूर्ण डिपार्टमेंटला दोषी धरण्यात येईल.